हे आता कुठं जाऊन बसली कुठं जा- त्या वाळकाच्या दुकानात पार्लर मध्ये आणि आत- आता आली ती कुठं ती पोरगा उलताने हाणायला लागले टकुरं फोडीन.
वा
आणि एक साडी पॅक केली तेव्हापासून कवापासून शिलं
शिव हाणू नको.
अगं जरा पटापटा उरक ना ग.
काय की
आता फु त्या चिपकून बसल्या तर अशा फुगतच नाही तर कशा पॅक करू?
तू कशी फुगलीस खाऊ खाऊ?
मग मी ते खाणं माझं म्हणजे फेवरेट गोष्ट आहे ना खाणं, म्हणून ते फुगते मी.
हा, खरंय खरंय खरंय.
तशीच आहे.
मम्मी तिला सांग समजून काय ते.
हा काय सांगू बाबा समजून. काल बी चहा कर म्हणलं तर कुठं अद्रक लसूण टाकायला लागली, मला चहा करून द्यायला लागली.
मी
हा तुम्हाला नुसते हाडकं फोडायची सवय लागलेली आहे.
अहो
आता का काय सून बी बघितलीस तो?
मुडदी आहे हो. तुम्ही बघितली तुला लय हे झालत बरं आहे पारखवाल्या.
काय तुझी पारख आहे? अगं बाया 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 बाया.
आता मला
भेटायला बाबा आधी ती भेटली ते चांगलंय.
अगं पण पारख पाहिजे ना, हिची असली कसली पारख आहे?
पारख पाहिजे.
पुरी नाही
तुम्ही ना
आर
आधी.
तुम्हाला लय पारख नव्हती तर मग तुम्ही नापसंत करायचं आणि कशाला पसंत केलं मला? मी काय म्हणत होते का माझ्यासोबत लग्न करा लग्न करा म्हणून?
अगं मी तर हिला म्हणलं तर नका म्हणून, हीच म्हणली लय हुशार आहे पोरगी, लय तापड आहे, सणा सणाच काम करते. हे तर गज गज हे गजा ढोल एका जागेवर बसलेला उठत नाही लवकर.
मग मग सणा मी तुम्हाला मी सणा सणा पार्लरला गेले तिथं दोन तास मी अशी बसले, फेशियल बिशियल केलं आणि मग आले सणा सणा. मग सणा सणाच आहे की मी.
आणि हा
सणा सणा झालं बसून आली, बसून आली आणि बसून गेली.
ए
त्याला सणा सणा केलंय. भाकरीचा पत्ता नाही, कालवणाचा पत्ता नाही. चहा करून दे म्हणतं म्हणते अद्रक लसूण टाका तिच्यात.
आणि पाणीपुरी
आणि पाणीपुरीला म्हणलं तर गिलासात पाणी देण्यातलं भगुऱ्यातलं कालवण. अ, काय पाणीपुरी देती हिला काय शिकवलंय का नाही काय की बाबा. हे लय चेड्याचा विचार आहे रे बाबा. कसं खातोस आणि कसं राहतोस काय की बाबा तू.
अवघड आहे. मग कमाल आहे का नाही माझी?
आपल्याला तर काय नाही बाबा नाही खरंच. आणि मग तो बी तसं म्हणा तो मुसलमानी पोचलास.
हा
ती बी काय ही आहे की खाया पिया नसतं तिथं तू लाकडावून झाला असतास.
काय करत?
अगं कमाल आहे का नाही माझी?
हा रोज मटण खातात, अंडे खातात, तुम्हाला काय फाशी आल्यात आहे बाबा?
कसले खात आहे मी.
मला फक्त काय होतंय माहिती का, मला फक्त मटणाची भाजी, अंड्याची भाजी आणि चिकनची भाजी एकदम छान येते, बाकीचं येतच नाही का?
हम्म. तेवढं येतंय बघा. काकूची तरी घे ना खुर्ची.
तिला सांग ना मग आता उरकायचं.
आता ते आ- बघते ना तुझं काय काय होतंय काय नाही, कसं कसं होतंय कसं कसं नाही बघते ना.
लय दुखायला लागलं गे बाई, डोकं
बघ जा दवाखान्यात पळ.
चालायचं का दवाखान्यात?
डोकं दुखायला लागलं वय बडबडीनी,
आली चक्कर हिला लगे बोललं की चक्कर आली.
डोकं माझं सन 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 करायले. चहा ना बरं कुठून तरी आत्या चहा तरी करून आणा हो.
अगं बा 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 कुठं सांगू चहा? हा थांब त्या पर्व बसल्यावर सांगते चहा आणायचा करून. त्याच्याच हॉटेल आहे तिथं धाब्याहून.
अगं इथं दूध आणावा करावा पियावा, आता कुठून आणायचा चहा?
हो आयता
पण आत्या बाई लय भारी चहा बनवतात बरं का, एकच नंबर चहा केला होता त्या दिवशी. करा तरी चहा आपल्याला तुम्ही.
कोण मलाच कसं एक नंबर येतोय कालवण बी एक नंबर येतोय, भाकरी बी एक नंबर येत आहे. आणि तुम्हाला काय घेवर आपण आणले काय मी?
तुमच्या हातात लय जादू आहे हो.
जादू तोडा हात माझी आणि घे जादू काढून
मग बरं मग मी करू का तुम्ही?
कर.
मग अद्रक आणि लसूण तुम्ही मापच सांगा ना गेलात त्याचं किती टाकायचं.
किलो किलो टाक.
किलोभर अद्रक टाक, किलोभर लसूण टाक, दोन किलो मिरच्या टाक.
मी चांगलं विचारलं की हो मला आडवं तरी का म्हणून बोलतात?
हो.
बघा बरं कशा आडव्या बोलतात आहे.
मला नको असं आलं.
माझं काय चुकलं बरं? मी नुसता आता म- मम्मा काय म्हणली, तुला काय येत नसलं का तुझ्या सासूला विचारायचं की काय कितीक टाकू, काय कितीक टाकू, डायरेक्ट नाही म्हणायचं नाही.
नाही दिली काय खुर्ची तिला? काय म्हणले?
मग मी तेच विचारते.
ती म्हणली ना मग किलो किलो टाक.
मग आता किलो किलो हाय का इथं? मग आणून बी देत नाही
हाय ना,
हाय का
तर.
हाय लय मोठं आहे.
हाय का दोन दोन किलो आहे.
दोन दोन किलो आहे.
जा टाक.
ल अद्रक लसूण चहाला.